आपल्या हक्काच रोखोक भूमिका सुळे यांच्या कराड मधून आमदारांना दोन कोटी निधी मिळतो पण मी आमदार नसताना मला वीस कोटी रुपये निधी मिळतो असा दावा एका माझी आमदारानं केलाय या मुद्द्यावर संताप व्यक्त करताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या असे प्रकार घडत असेल तर त्याचं उत्तर महाराष्ट्र सरकारनं द्यायलाच हवं त्या पुढे म्हणाल्या की देशांचे पंतप्रधान शपथ घेतल्यानंतर एका भाषणात म्हणाले होते की त्या देशाचे प्रधान सेवक आहे पण जर असं घडत असेल तर महाराष्ट्राचे सरकार नरेंद्र मोदींचाही ऐकत नाही असं दिसत आहे अशी धडाकेबाज टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे प्रतिनिधी सकलेन मुलानी चला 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 त्याचं काहीतरी स्पष्टीकरण दिलंय त्यांनी आज काहीतरी आज काहीतरी आलंय चॅनलवरच आले कुठल्या तरी काहीतरी स्पष्टीकरण दिले दुर्दैव आहे की ह्या सगळ्या गोष्टी अशा या राज्यात होत आहेत हे मला माननीय प्रधानमंत्र्यांचं भाषण आठवते मी निवडून आलं सांगितलं होतं की मी प्रधान सेवक आहे या देशाचा तर आता हे महाराष्ट्राचं सरकार मोदीजींचं पण ऐकत काही तुम्ही लाडकी बहिणी बहिणीच्या एकशे रुपये अनेक कार्टिर काढण्यात आली अनेक दुरुस्ती करण्यात आले नऊ सारख्या कमी करायची चाललेली आहे सव्वीस लाख महिला कमी केल्या लाडकी बहिणी सव्वीस लाख हा मोठा आहे ना म्हणजे चार हजार नऊशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे पैसे गेले कुठे ते म्हणतात पुरुषांनी काढले कुठल्या पुरुषांनी पैसे काढले ज्या मोठा घोटाळा आहे आरोप मी करत नाही सरकारी डेटा आहे माझा डेटा नाहीये मी माहिती घेतली आहे सरकारने उत्तर दिलं पाहिजे की काय कॅटेगरी लावून तुम्ही एक तर एनरोल केल्या कशा महिला आणि जर केल्या तर मग त्यांना काढताय का म्हणजे पहिल्यांदाच जेव्हा सुरुवात केली तेव्हा सुरुवातच कशी झाली त्याची हा प्रश्न उत्तर सरकारला द्यावं लागेल राज्यामध्ये हे सरकारचे पैसे आहेत ना कशाची आत्ताची जी आरबीआयची परिस्थिती आहे ती अतिशय चांगली आपली गव्हर्नर ही खूप चांगली आणि आरबीआयनी खूपच चांगलं काम नेहमीच मॉनिटरी पॉलिसी मध्ये आपल्या देशात केलेलं आहे पण आपली आर्थिक परिस्थिती काय आहे आणि आरबीआयची जी पॉलिसी आहे त्याच्यात अंतर आहे कारण का ते मॉनिटरी पॉलिसी त्यामुळे त्यांचं धोरण ठरवायचं असतं पण बाकीचे जे नियम हो असतात म्हणजे आता जीएसटी उत्सव आपण हा उत्सव आहे पण हा निर्णय जर पाचच वर्षापूर्वी घेतला असता तर उत्सवाची गरजच नव्हती ना कारण हे जे उत्सव आपण साजरा करतोय सगळे हा उत्सव हा निर्णय चुकीचा आहे हे पाच वर्ष चिदंबरम साहेब म्हणताय की हा पाच स्लॅब्स करू नका गरज नाही आणि जीएसटी विजय जी केळकर जी साहेबांनी जी जेव्हा जी जीएसटी आणली मनमोहन सिंग साहेब आणि त्यांनी मिळून आणि चिदंबरम साहेब तेव्हा होते अर्थमंत्री काय होतं वन टॅक्स वन नेशन वन टॅक्स आपल्याला आठवत असेल जेव्हा आपण वन टॅक्स वन नेशन म्हणजे ब्रॅकेट एकच असली पाहिजे म्हणजे सिंगापूर सारख्या ठिकाणी कशी तीन टक्के फ्लॅट सगळीकडे तसंच व्हायला पाहिजे ना इथे पाच आणि अठरा आणि सोळा आणि तुम्हाला आठवत असेल ते पॉपकॉर्न आणि सॉल्टेड पॉपकॉर्न काय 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 होतं ते किती कन्फ्युजिंग होत त्याच्यामुळे स्ट्रीमलाईन करणं आणि जेव्हा जीएसटी लॉन्च झालं तेव्हा ते करायला पाहिजे होतं हे पाच स्लॅब बसतच नाही जीएसटी पण उशिरा का होईना सरकारने चांगला निर्णय घेतलाय आम्ही त्याचं स्वागत करतो पण हा पाच वर्षापूर्वीच ही पॉलिसी व्हायला पाहिजे जेव्हा लॉन्च झालं अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या नांदणी सुपरफास्ट न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नागनी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची